मणेराजुरी येथे वाहतूक नियमांसंबंधी जनजागृती. महाराष्ट्र पोलीस मदत केंद्र कवठे महांकाळ सांगली प्रभारी अधिकारी श्रीकृष्ण नावले यांच्या मार्गदर्शनाखाली आज गुरुवार दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय महामार्ग विजापूर गुहागर क्रमांक दोनशे सहासष्ट लगत असलेले मणेराजुरी गावी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित महावीर पांडुरंग साळुंके हायस्कूल व ज्युनियर कॉलेज येथे पी एस आय पाटील व महामार्ग पोलीस स्टाफ येथील विद्यार्थी विद्यार्थिनी यांना महाग महामार्गावरून जात असताना एका साईडने जावे, तसेच वाहनांमध्ये प्रवास करीत असताना सीट बेल्ट, हेल्मेट घालूनच प्रवास करण्यात यावा, तसेच वाहतूक नियमांसंबंधी जनजागृती करण्यात आली. सदर जनजागृती प्रबोधन करीत असताना मृत्युंजय दूत संदर्भाने माहिती देऊन वाहन नियमाबाबत माहिती देऊ आपल्या घरी असलेल्या वाहनावरील पेंडिंग दंडाविषयी पालकांना दंड भरण्याबाबत सुचवण्यात यावे असे विद्यार्थी विद्यार्थिनी यांना आवाहन करण्यात आले. सदर जनजागृती दरम्यान हायस्कूलमधील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच शाळा व्यवस्थापन अध्यक्ष चंद्रकांत कुचकर, उपाध्यक्ष दीपक पवार, पोलीस पाटील दीपक तेली, ग्रामस्थ उपस्थित होते. महाराष्ट्र मराठी न्यूज, मणेराजुरी. हं.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.